नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा कुठल्या मंदिराची भेट किंवा कोणत्याही ऐतिहासिक ठिकाणाची भेटीचा नाही आहे, तर आजचा व्हिडिओ हा स्पेशली तुमच्यासाठी आहे. आज आपल्या चॅनलचे एकूण 500च्या वर सबस्क्रायबर पूर्ण झाले. 5 महिन्यांपूर्वी सुरू झालेला हा प्रवास आज 500चा टप्पा ओलांडतोय. ही तर फक्त सुरुवात आहे. 500 काय, 1000 काय, 10,000 काय, 20,000 काय, पण असे आणखीन मोठे मोठे टप्पे गाठत जाणार आहोत. पण यामध्ये तुम्हा सर्वांची साथ मला जास्त लाख मोलाची ठरणार आहे. आपल्या चॅनलवर सबस्क्रायबर काउंट महत्त्वाचा आहेच, पण त्याचबरोबर आपल्या चॅनलवरून मंदिरांविषयीची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी हाच आपला उद्देश आहे. आपल्या चॅनलच्या आर्टमध्ये दिसल्याप्रमाणेच आपल्या चॅनलचे एकूण 4 उद्दिष्ट आहेत, ही तुम्हाला माहितीच आहे. ट्रॅव्हल, टेम्पल, सिनेमॅटिक्स आणि कल्चर हे 4 स्तंभ घेऊन आपलं चॅनल जोमाने पुढे जात आहे. पण ह्यात मला तुमची साथ हवी आहे. आपल्या चॅनलच्या एकूण व्ह्युअर्सपैकी साधारणतः 97.4% हे नॉन सबस्क्राईब व्ह्युअर्स आहेत आणि 2.4% हे सबस्क्राईब व्ह्युअर्स आहेत. त्यामुळे तुम्ही चॅनलचे व्हिडिओज तर पाहताय, पण सबस्क्राईब न केल्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलचे नवीन नवीन व्हिडिओज जे येत असतात त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत नाही आहेत. त्यासाठी आपल्याला खाली जे सबस्क्राईब बटन दिले ते नक्की प्रेस करा. आपल्याला आणखीन आणखीन मंदिरांबद्दल आपल्या चॅनलवर व्हिडिओ आणायचेच आहेत. भारतातील काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत जितकी ऐतिहासिक मंदिरं आपल्या चॅनलवर आपल्याला आणता येतील तितकी आणण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आतापर्यंतचं आपलं हे यश पाहता माझी ही खात्री पटली आहे की हे काम मी करत नाही, हे माझ्याकडून कोणती तरी एक शक्ती आहे जी करून घेते. त्याचसोबतच 500चा टप्पा ओलांडल्याबद्दल मी आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून आभार मानतो. आपल्या चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओला परमेश्वराचा आशीर्वाद आहे हे मला आपल्या चॅनलवर येणारे चांगले व्ह्यूज बघून लक्षात येत आहे. त्यामुळे मी परमेश्वराचे सुद्धा आभार मानतो. या संपूर्ण प्रवासामध्ये मला जे जे मित्र, घरचे, त्याचसोबतच ज्ञात अज्ञात सबस्क्रायबर्स जे आपल्या चॅनलवरील व्हिडिओ सर्वांना पाठवत असतात त्या सर्वांचा मनापासून आभारी आहे. आतापर्यंत तुम्ही जी साथ दिली तशीच यापुढे देत राहा. आमच्या इथून पुढच्या प्रवासात सुद्धा आमच्या सोबतच राहा. आपलं चॅनल लवकरात लवकर फास्टेस्ट ग्रोईंग चॅनल व्हावं हीच सदिच्छा व्यक्त करतो आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवतो. लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आणि शेअर करत राहा. नमस्कार.